भाद्रपद पौर्णिमा, त्यालाच प्रोष्ठपदी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात. तर पौर्णिमा प्रारंभ आहे 17 तारखेला मंगळवारी सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी आणि पौर्णिमा समाप्ती आहे 18 तारखेला बुधवारी सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी. तर या भाद्रपद पौर्णिमेला काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहे, काही सेवा उपाय करायचे आहे की ज्यामुळे पितरांसोबत माता लक्ष्मीचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल. भाद्रपद पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीची कृपा प्राप्ती करून घेण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो आणि आपल्याला माहिती आहे की त्या दिवसापासून पुढे पितृपंधरवाडा, पितृपक्ष हा याला सुरुवात होत असते. भाद्रपद पौर्णिमा ते भाद्रपद अमावास्या जे आहे तर त्या काळामध्ये आपण भाद्रपद कृष्ण पक्षामध्ये आपण पितृ पंधरवाडा साजरी करत असतो. तर त्यामुळे पितृपक्षसुद्धा या पौर्णिमेपासून सुरू होत असल्यामुळे या पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासोबतच पितृदोषातून मुक्ती करण्यासाठी, मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला काही उपाय करायचे आहे जे अगदी सोपे आहे, खूप फायदेशीर आहे. पौर्णिमा काळामध्ये तुम्ही हे उपाय करू शकता. तर आता पौर्णिमेचा काळ मी तुम्हाला सांगितलेला आहे. पितृपक्ष पण सुरू होतोय, त्या काळामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहे आणि पितृपक्ष हा खरंच महिलांना याला खूप महत्त्व आहे. या काळामध्ये खरंच तुम्ही काळजी घ्या, काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या हातून घडल्याच पाहिजे आणि पितृदोष आपल्या डोक्यावरचा नाहीसा होण्यासाठी, कारण बघा जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, कटकटी, वादावाद होत असतील तर पितृदोषामुळे ते होतात आणि पितृदोष डोक्यावरचा कमी करण्यासाठी या पितृपक्षामध्ये तुम्ही तुमच्या पितरांच्या श्राद्ध तिथीला तुम्हाला श्राद्ध घालायचं आहे किंवा ती तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावास्येला तुम्ही घास काढू शकतात, अघोरी देऊ शकतात. याची सगळी माहिती मी तुम्हाला मागच्या काही दिवसांपूर्वी व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामध्ये सुद्धा आहे. आणि या पौर्णिमेला तर आपल्याला काही सेवा करायचीच आहे. तर आता बघा, पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीशी संबंधित आहे, तर त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी बघा पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे तिथे सूक्ष्म स्वरूपामध्ये त्यांचं वास्तव्य असतं. यासोबतच पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा सुद्धा वास असतो. तर त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जमल्यास संध्याकाळी पाण्यामध्ये थोडंसं दूध मिसळायचं आहे, पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचे आहे, धूप दीप ओवाळायचं आहे आणि ते पाणी जे आहे, दूध मिक्स केलेलं जे पाणी आहे तर ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा मारायची आहे आणि पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे, पितृंचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तर हा अगदी सोपा उपाय केल्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्ती होते आणि आपल्या घरामध्ये सुख समाधान येतं, कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा आणि यासोबतच पितरांचा सुद्धा वास असतो. मी दर अमावास्या पौर्णिमेला तुम्हाला पिंपळाच्या झाडाची सेवा नेहमी सांगत असते, आवर्जून करत जा, तुम्हाला खूप फरक जाणवतील. यानंतर तुमच्या घरामध्ये बघा नेहमी विनाकारण कटकट भांडण होत असेल, घरामध्ये प्रगती होत नसेल, नेहमी काहीतरी अडथळे येत असतील, काम पूर्ण होत नसेल, विवाह जमण्यासाठी, मूलबाळ होण्यासाठी असे प्रॉब्लेम येत असतील तर 100% तुमच्या घराला पितृदोष लागलेला आहे आणि तुम्हाला जर तो दूर करायचा असेल तर या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीला केशर मिश्रित खीर जी आहे तर ती अर्पण करायची आहे. अगदी तुम्ही केशरचे 1-2 जे दाणे असतात ते तुम्ही मिक्स केले तरी पण चालेल. बघा खीर जी आहे माता लक्ष्मीला खूप प्रिय असते, तर त्यामुळे पांढरी खीर, त्यामध्ये तुम्हाला केशर टाकायचं आहे आणि खीरेचा नैवेद्य जो आहे तो माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. तुमच्या देवाऱ्यामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याला तुम्ही अर्पण करा तरी पण चालेल. आणि यासोबतच 10 वर्षापेक्षा कमी वयाच्या ज्या मुली असतात त्यांना आपण कुमारिका म्हणत असतो. म्हणजे शक्यतो ज्या मुलींना मासिक धर्म येत नाही त्या कुमारिका समजल्या जातात. तर बघा, आपण नवरात्रीमध्ये पण कुमारिका पूजन करत असतो, म्हणजे त्या साक्षात देवीचं रूप मानलं जातं. तर त्यामुळे या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जमतील तेवढ्या 1, 3, 5, 7 अशा कुमारिकांना तुम्हाला घरी बोलवायचं आहे. त्यांना काहीतरी तुम्ही गोडधोडाचं खायला द्या, दूध द्या, आपण जे ड्रायफ्रूटचं वगैरे दूध बनवतो ते तुम्ही देऊ शकतात. आणि त्याच्यानंतर त्या मुलींचे तुम्हाला पाय पडायचं आहे, त्यांना काहीतरी तुम्ही एक छोटंसं गिफ्ट म्हणून काहीतरी कानातली बांगडी वगैरे काहीतरी द्या आणि त्याच्यानंतर त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. असं केल्यामुळे माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो आणि कर्जापासून तुम्हाला मुक्ती मिळते. जे पण काही तुमच्या आयुष्यामध्ये अडथळे चाललेले असतील तर ते दूर होण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी, भाद्रपद पौर्णिमेला तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. यानंतर बघा, या दिवशी तुम्हाला भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचा 108 वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. जमल्यास 108 वेळेस नक्की करा, जमत नाही तुम्ही 11 वेळेस 21 वेळेस तरी कमीत कमी हा मंत्र जप जो आहे तर तो तुम्हाला करायचाच आहे. आणि जे महालक्ष्मी अष्टक आहे तर त्याचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. हा उपाय केल्यामुळे लक्ष्मीच्या कृपेसोबत तुम्हाला पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा मदत होते. यासोबतच जीवनामध्ये प्रगतीचा मार्ग मिळतो. आपल्या प्रगतीमध्ये काही अडथळे येत असतील तर ते दूर होतात आणि कुटुंबातल्या सगळ्यांची प्रगती होते. त्यामुळे भाद्रपद पौर्णिमेला हा तुम्ही उपाय नक्की करा. आणि समजा तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक समस्या चालल्या आहे, म्हणजे पैसा येतो पण टिकत नाही, कर्ज झालेलं आहे, पहिले पैसे येत होते पण आता कर्ज कसं फेडावं ते पण कळत नाहीये, पैसे कोणाकडे अडकलेले आहे, कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्या असतील त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी या भाद्रपद पौर्णिमेला तुम्हाला चंद्रोदयानंतर चंद्राला दूध अर्पण करायचं आहे. बघा, पावसाळ्याचे दिवस आहे, कधी चंद्र दिसतो कधी नाही, पण आपल्याला ठराविक अमुक एक टाइम माहिती की रात्री 7, 8, 9 वाजता चंद्र हा दिसतोच, आकाशामध्ये असतो तो. तर चंद्र दिसला तर अतिउत्तम, चंद्र जर नाही दिसला तरी तुम्हाला आकाशाकडे बघून जसं आपण कोजागिरी पौर्णिमेला चंद्राची पूजा करतो, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, पांढरं फूल चंद्राला अर्पण करायचं आहे, अर्घ्य द्यायचा आहे. चंद्राला बघा पाण्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करा आणि त्याचा तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे आणि चंद्रदेवतेला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. जी पण काही आर्थिक संबंधित तुमच्या समस्या चाललेल्या आहे त्याच्याबद्दल तुम्हाला प्रार्थना करायची आहे की याच्यातून मला मुक्त कर. आणि अशा प्रकारे तुम्ही पती पत्नी मिळून सुद्धा हे करू शकतात. फक्त एकटं पत्नीने केलं किंवा पतीने केलं तरी पण चालेल, पण मिळून पती पत्नीने केलं तर लवकर त्याचा तुम्हाला फरक जाणवेल. तर असा हा उपाय आहे आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी. कारण पौर्णिमेच्या दिवशी बघा चंद्राला सुद्धा तितकंच महत्त्व असतं. चंद्र हा पूर्ण गोलाकार असतो, त्यामुळे शक्यतो पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा दिसतोच.
मी जसं सांगितलं, दिसला तर अतिउत्तम, नाही दिसला तर फक्त तुम्ही आकाशाकडे बघून तुम्ही अशी पूजा केली तरीसुद्धा चालेल. तर बघा, पौर्णिमेचे हे अतिशय प्रभावी उपाय आहे. भाद्रपद पौर्णिमा खूप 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 महत्त्वाची आहे, त्यामुळे या पौर्णिमेचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. पितृपंधरवडा आता सुरू होतो या पौर्णिमेपासून, तर त्यामुळे पितृपक्षात सुद्धा आपल्याला आपल्या डोक्यावरचं कष्ट कमी करून आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळवण्यासाठी हे दिवस अत्यंत प्रभावी आहे. मग आपल्याला नंतर म्हणायची वेळ येत नाही की मी एवढं करते तेवढं करते तरी पण माझ्यावर अशी वेळ का येते. तर हे पौर्णिमेचे अत्यंत महत्त्वाचे उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.